सर्व भगिनींना माझा नमस्कार, बंधूंना माझा नमस्कार. मंचावर उपस्थित श्री गोपाळ शेट्टीजी, श्रीमती राणी द्विवेदीजी, श्री दीपक तावडेजी, श्रीमती माधवी भूताजी, योगिता पाटीलजी, श्री निखिल व्यास, श्री विनोद शेलारजी ज्यांनी मला इथे बोलवलं, श्री रामकृष्ण बेलवालकरजी, अलकाताई, नीलमताई, संजय उपाध्याय व इतर मान्यवर, सगळ्यांना माझा नमस्कार. असं म्हणतात, स्त्री घरी तर काम करतेच, पण ती मैदानावर गेली तर मैदान जिंकू शकते आणि आज तुम्ही ते मैदान जिंकलेलं आहे. आपण वाघिणींची शक्ती ठेवतो स्त्रिया, पण खूपदा आपल्याला हे मैदान मिळतच नाही आपली शक्ती दर्शवायला, दाखवायला. आणि आज खासदार क्रीडा महोत्सव आणि होम मिनिस्टर या निमित्ताने तुम्हाला हे मैदान भेटलेलं आहे दाखवून द्यायला की हो, जर आम्हाला संधी मिळाली तर आम्ही त्याचं सोनं करू शकतो आणि ते सोनं तुम्ही करून दाखवलं. दिवस रात्र आम्ही घरासाठी काम करतो, आपल्या आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीसाठी, पण स्वतःसाठी काय? हे खेळ फक्त आपल्याला लवचिक नाही बनवत, पण आपल्याला मेंटली स्ट्रॉंग बनवतात, आपल्या जिद्द आणतात, आपल्यात जिंकण्याची जी इच्छा असते ती येते त्याच्यामुळे आणि आपल्या समाजाला ऊर्जा मिळते. तर खूप चांगलं वाटलं की आपल्याला आज मी भेटली. ह्या निमित्ताने 18 ठिकाणी हे खेळ झाले आणि हा शेवटचा टप्पा इथे पार पडला आणि इथे मी तुम्हाला येऊन भेटू शकली, याचा आनंद आहे. आणि समाजात जो उत्साह तुम्ही निर्माण केला याचं आयोजन करून, हे इव्हेंट मॅनेजमेंट नाही आहे, हे एक कमिटमेंट मॅनेजमेंट आहे. जे कमिटमेंट आम्ही केलेलं आहे आपल्या स्त्रियांसाठी, आपल्या पोरींसाठी, आणि त्यामुळे मला वाटतं तुमच्यात तेवढी आता शक्ती नक्की निर्माण झाली असेल की पुढच्या जीवनाचा जे एक संघर्ष असतो तो पण तुम्ही खूपच छानपणे शक्ती दाखवून पूर्ण कराल, यासाठी तुम्हाला शुभेच्छा आणि धन्यवाद परत विनोदजी, धन्यवाद तुम्हाला हे आयोजन करण्यासाठी. खूपच चांगला असा तुम्ही कार्यक्रम आयोजित केला. कधीही तुम्हाला लागल्यास मी तुमच्याबरोबर आहे, एवढंच म्हणून दोन शब्द संपवते.